नमस्कार, मी सिद्धार्थ भडकुंबे, Janta sangharsh news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. Republican Party of India Athawale गट प्रदेशाध्यक्ष लोकनेते राजाभाऊ सरवदे यांच्या वाढदिवसानिमित्त दिनांक सोळा ते सव्वीस तारखेपर्यंत विविध स्तुत्य उपक्रम राबवणार Avinash Madikhambe. Republican Party of India Athawale गटाच्या वतीने पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या बैठकी संपन्न झाल्या. सदर बैठकीत लोकनेते राजाभाऊ सरवदे यांच्या वाढदिवसानिमित्त अक्कलकोट तालुक्यात व ग्रामीण व अक्कलकोट, मैंदर्गी व दुधनी या भागात शाळेत शालेय साहित्य वाटप करणे, क्रीडा स्पर्धा, वृक्षारोपण, सर्वरोग निदान शिबिर, खाऊ वाटप, ग्रामीण रुग्णालयात फळे वाटप व गरजूंना जेवण व गाव तिथे शाखा फलक असे उपक्रम राबवण्यात येणार असल्याचे Republican Party of India Athawale गटाच्या वतीने पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या बैठकी संपन्न झाल्या. सदर बैठकीत लोकनेते राजाभाऊ सरवदे यांच्या वाढदिवसानिमित्त अक्कलकोट तालुक्यात व ग्रामीण व अक्कलकोट, मैंदर्गी व दुधनी या भागात शाळेत शालेय साहित्य वाटप करणे, क्रीडा स्पर्धा, वृक्षारोपण, सर्वरोग निदान शिबिर, खाऊ वाटप, ग्रामीण रुग्णालयात फळे वाटप व गरजूंना जेवण व गाव तिथे शाखा फलक असे उपक्रम राबवण्यात येणार असल्याचे बैठकीत निर्णय घेण्यात आला. व तसेच येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या संदर्भात बूथ बांधणी व जुन्या व नवीन शाखा निर्माण करणे व रिपाई आपल्या दारी लवकरच घेण्यात येणार आहे असे मत रिपाई अक्कलकोट तालुका अध्यक्ष अविनाश मडीखांबे यांनी केले. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष तात्यासाहेब काळे, युवक जिल्हा अध्यक्ष सोलापूर हे उपस्थित होते. सदर बैठकीत सैदप्पा झळके जिल्हा उपाध्यक्ष, सरचिटणीस विजयकुमार पोतीनेरू युवक जिल्हा सरचिटणीस, आप्पासाहेब भालेराव युवक तालुका अध्यक्ष, अजय मुकणार शहर अध्यक्ष, राजू भगळे तालुका सरचिटणीस, तम्मा धसाडे युवक तालुका सरचिटणीस, रवी सलगरे, दत्ता कांबळे, मेहदी मिया जिडगे, प्रकाश गडबडे, सचिन बनसुडे, निगराज निंबाळ व आदींनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी रिपाई ज्येष्ठ नेते अंबादास गायकवाड, चंद्रकांत गायकवाड, विलास गायकवाड, गोरखनाथ दोडमनी, बाबुराव निरगुडे सरपंच बबलात, रमेश दोडमनी सरपंच अंदेवाडी, राजाबाई बोरगाव, उमेश शिवशरण, अंबादास शिंगे, अनिल दसाडे, राजू गवळी, कृष्णा दोडमनी, सुरेश गायकवाड, दस्तगीर मुजावर, पांडुरंग गायकवाड, भीमा गायकवाड, वालचंद सोनकांबळे, किसन जाधव, अनिल बाळशंकर यांच्या समवेत रिपाईचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Janta sangharsh news, Siddharth Bhadkumbe, Akkalkot. तर अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Janta sangharsh news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.